गेल्या 2 लोकसभा निवडणुकीत भाजपानं महाराष्ट्रात केलेली दमदार कामगिरी पाहता यंदाचा निकाल अनपेक्षित होता. कारण की 2019मध्ये तर 25 पैकी 23 जागा जिंकण्याचा भारतीय जनता पार्टीनं विक्रम केला होता. मागील 5 वर्षात राज्यातील राजकीय समीकरणं बदलली. या बदलत्या समीकरणाचा विशेष फटका भाजपाला बसला असल्याचं दिसतंय. म्हणजे 5 वर्षांपूर्वी 23 जागा जिंकणाऱ्या भाजपाला यंदा राज्यात फक्त 9 जागा मिळाल्या. आता भाजपाच्या राज्यातील पराभवाची 5 महत्त्वाची कारणं कोणती आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. यातलं पहिलं कारण म्हणजे अपेक्षित बदल केले नाही. गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये गेल्या काही वर्षात झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं मोठं यश मिळवलं. तर निवडणुकांमध्ये प्रस्थापित आमदारांच्या नाराजीचा फटका बसू नये म्हणून भाजपानं अनेक आमदारांची तिकीटं कापली होती. महाराष्ट्रात भाजपानं हा प्रयोग फारसा केला नाही. लातूर, नांदेड, माढा, नंदुरबार, धुळे, अहमदनगर, सांगली आणि अमरावती या मतदारसंघातील भाजपाचे विद्यमान खासदार पराभूत झाले. निवडणुकीच्या शिस्तबद्ध नियोजनासाठी नेहमीच गवगवा होणाऱ्या भाजपाच्या यंत्रणेला या खासदारांवर नाराजी लक्षात आली नाही का? नाराजी लक्षात येऊनही त्यांनी त्याकडे दुर्लक्ष का केलं? प्रस्थापित खासदारांचं तिकीट कापण्याचं धाडस का दाखवलं नाही? हे प्रश्न भाजपाच्या राज्यातील खराब कामगिरीनंतर निर्माण झाले आहेत. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मतांचं एकत्रीकरण. राज्यातील दलित आणि मुस्लिम मतं महाविकास आघाडीच्या पारड्यात पडली असल्याचं या निवडणूक निकालात स्पष्ट झालंय. गेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पराभवात वंचित फॅक्टर महत्त्वाचा ठरला होता. वंचित फॅक्टर यंदा चालला नाही, त्याचा फटका महायुतीला बसला असून महाविकास आघाडीला मोठा फायदा झालाय. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांची पारंपरिक मतं एकमेकांना ट्रान्सफर झाली. दुसरीकडे अजित पवारांना सोबत घेऊनही राष्ट्रवादी पक्षाची मतं आपल्याकडे खेचण्यात भाजपाला अपयश आलं. तिसरं कारण म्हणजे जातीय समीकरण. मराठवाड्यात मागील लोकसभा निवडणुकीत भाजपानं बीड, नांदेड, जालना आणि लातूर या 4 जागा जिंकल्या होत्या. गेल्या निवडणुकीत 4 पैकी 4 जागा जिंकणाऱ्या भाजपाला यंदा manoj jarange फॅक्टरचा फटका बसलाय. manoj jarange यांनी जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटीमधून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनाचा प्रभाव मराठवाड्यात दिसला. गेल्या निवडणुकीत मराठवाड्यात भाजपा शिवसेना युतीनं 8 पैकी 7 जागा जिंकल्या होत्या. यंदा फक्त छत्रपती संभाजीनगरची एकमेव जागा शिवसेनेनं जिंकली. लातूर, नांदेड, जालना आणि बीड या चारही जागा भाजपानं गमावल्या. रावसाहेब दानवे आणि पंकजा मुंडे हे भाजपाचे 2 दिग्गज नेते या निवडणुकीत पराभूत झालेत. एकंदरीतच काय तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यांवर भाजपाला टार्गेट करून करण्यात आलेल्या प्रचाराला उत्तर देण्यात पक्षाला अपयश आलं. पुढचं कारण म्हणजे सहानुभूतीचं राजकारण. मुंबईतील कोस्टल रोड, अटल सेतू, मेट्रोचा विस्तार ही कामं महायुती सरकारच्या कार्यकाळात झाली, पण विकास कामांपेक्षा भावनिक मुद्द्यांचं राजकारण या निवडणुकीत वरचढ ठरले.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेतील फुटीनंतर निर्माण झालेल्या सहानुभूतीचा फायदा शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मिळाला. मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्र या पक्षांच्या बालेकिल्ल्यात पक्षाचं अधिकृत चिन्ह आणि नाव नसूनही या दोन्ही पक्षांनी आपलं स्थान कायम ठेवलंय. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दलच्या सहानुभूतीचा फटका भाजपाला या दोन भागात बसला. आणि शेवटचं कारण म्हणजे भाजपाचं नियोजन फसलं. 2019 मधील विधानसभा निवडणुकीनंतर भाजपा आणि शिवसेना यांची युती तुटली. उद्धव ठाकरे भाजपापासून वेगळे झाले. त्याला उत्तर देण्यासाठी एकनाथ शिंदेच्या गटाशी भाजपाने युती केली. शरद पवारांना शह देण्यासाठी अजित पवारांना सोबत घेतलं. या प्रयोगाचा अर्थ मतदारांपर्यंत पोहोचवण्यात भाजपाची प्रचार यंत्रणा कमी पडली असा एक निष्कर्ष या निकालानंतर निघाला आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची पारंपरिक मतं ही मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासोबत राहिली आहे. ही मतं आपल्याकडे खेचण्यात एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना अपयश असल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर या प्रयोगाचा विशेषतः अजित पवारांना सोबत घेण्याचा भाजपाचा निर्णय भाजपाच्या कट्टर मतदारांनाही फारसा रुजला नाही. त्यामुळे त्यांनी देखील मतदान करण्यास मागील दोन निवडणुकांप्रमाणे उत्साह दाखवला नाही, अशीही एक चर्चा आहे. या व्यतिरिक्त कोणती गोष्ट भाजपाला महागात गेली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.